वरच्या बाजूस आपण पाहू शकतोय हा पहिला दरवाजा आहे व पहिल्या दरवाजा बाजूस आपणाला असा मार्ग आहे. तर या ठिकाणी एक ॲरो दिलेला आहे. ॲरो गेलेला आहे तो आपल्या रोहिडा किल्ल्याकडे व ह्या डाव्या बाजूने गेलेला आहे bhuyar पाहण्यासाठी. खूपच सुंदर आणि अपरिचित असणारी ही bhuyar आपण आज सफर करणार आहे. हे पाहू शकतोय आपण रोहिडा किल्ल्याचं हे जे bhuyar आहे त्या भुयाराची आपण आता सफर करायला जाणार आहे. खूपच अप्रतिम आणि भुयारातील हे रोहिडा किल्ल्याचं bhuyar खूपच थरारक अनुभव. या ठिकाणी पाहू शकतो पायऱ्या आहेत आपल्याला.
नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे रोहिडा हा किल्ला पाहण्यासाठी व हा दिवस आपण का निवडला का की आज जरा पाऊस वातावरण खूपच सुंदर आहे, त्यामुळे आपण येथे आलेलो आहे. आणि रोहिडा किल्ला हा खूपच सुंदर किल्ला आहे. येथे पाहण्यासाठी अवशेष पण खूपच सुंदर आहेत व येथील बुरुज, तटबंदी, दरवाजे हे पण खूप चांगले आहेत. व आपण एंट्रन्स गेट आहे हा मेन. तर याच्या या बाजूला सुद्धा एक मराठीमध्ये शिल्प आहे व या साईडला सुद्धा एक शिल्प आहे.
शिलालेख शिलालेख या ठिकाणी पाहू शकतो. दोन्ही बाजूला दोन शिलालेख आहेत.
वरून खानापूरमध्ये आल्यावर येथे पाहू शकतो आपण किल्ले रोहिडा विच उर्फ विचित्रगड असा इथं बोर्ड आहे. सुंदर असा हा बोर्ड आहे व इथून आपल्याला जायचे आहे. तर चला जाऊया. काय?
आपण आता आलेलो आहे, पाच दहा मिनटं झालं चालत्या चालू केली रोहिड्यावर. पाहू शकतो आपण धुक्यात हरवलेला आपला रोहिडा. खूपच सुंदर अप्रतिम वातावरण आहे. अशा या वातावरणात आज आपण रोहिडा करायला आलेलो आहे. चला, दहा मिनिटं झाली आपण गाडी लावलेली आहे. गाडी लावून आपली गडचढाई चालू केलेली आहे. असे बोर्ड लावलेले आहेत. जी खडीचा म्हणजे खरी चढाई आहे ती आपली या ठिकाणापासून चालू होणार आहे. तर चला, सज्ज झालेलो आहे आपण आता जाण्यासाठी. चला, रोहिडा उर्फ विचित्रगड किल्ला मध्यम श्रेणीतला आहे चढण्यासाठी. एक गाडी जिथून लावतो तिथून अर्धा तासात आपण महादरवाजापाशी पोहोचून जातो. वाऱ्याचे प्रमाण खूप आहे, त्यामुळे येताना अतिशय सावधगिरीने यावे ही एक विनंती. ठिकाणी एक नॅचरल केव आहे, गुहा, आणि आपण पुढं पाहू शकतो रिव्हर्स वॉटरफॉल. त्या ठिकाणी वेळ भेटला तर आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आहे नक्कीच, परंतु वाऱ्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्या ठिकाणी जाणं होईल का नाही याची शक्यता फारच कमी आहे.
असं वाटतं तिथे आग लावली.
तर ठीक आहे, चला पाहू आपण किल्ले रोहिडा.
नागर वस्ती. तर हे सगळे जे पुरातन असे जे पाहायला पाहिजे आणि व आपण त्याला काही त्याचे फोटो काढलेत ते जर इंस्टाग्राम वगैरेवर टाकायला पाहिजे. व आपण किल्ल्यावर कचरा करतो ते जे ते आपण मेन मेंटेन करायला पाहिजे. जे अशी जे असतात अशी फक्त मज्जा करण्यासाठी येतात त्यांच्यासाठी खासकर, व ते असे म्हणजे कचरा करून जातात, मजा हजा करतात, पण त्याच्यामुळे आपल्या गडाला प्रॉब्लेम होतो.
Yes, thank you. मागच्या वर्षीचं या. आता आपण या गणेश दरवाजापाशी आलेलो आहे. पाहू शकतो आपण व हा एक शॉर्टकट आहे. इथं गणेश दरवाजापाशी आलेलो आहे. असे ह्या गणेश दरवाजापाशी पहिल्या पाहू शकतोय. खूपच सुंदर, पूर्ण धुक्यामध्ये आता आपण आहे व असं या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे.
पूर्ण धुकं बंद करा.
आपण गडामध्ये या गणेश दरवाजात आल्यानंतर आपणाला या ठिकाणी एक देवडीमध्ये महादेवाचे मंदिर असे पाहायला भेटत आहे. महादेवाचे मंदिर व हा दरवाजा पाहून आपण आता पुढील भटकंतीसाठी जात आहे. तर चला, या ठिकाणी एक वरच्या बाजूस बुरुजसुद्धा आपणाला पाहायला भेटत आहे.
खूपच सुंदर वाटत आहे इथं टॉप वर येताना. आणि आपले सबस्क्रायबर हे जे काका आहेत हे सुद्धा आपल्यासोबत गडवर पूर्ण आलेले आहेत व खूपच मनानं आनंद झाला की खूप लांब लांब पासून आपले लोक आपले व्हिडिओ पाहतात. तर तुम्हीही नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तर पूर्ण किल्ला फिरूया, चला.
दुसऱ्या दरवाजातून वर आल्यानंतर या ठिकाणी वर आल्यानंतर आपण या ठिकाणी बोर्ड आहे पाण्याचं टाकं, खूपच चांगलं पाण्याचं टाकं आहे. पाहू शकतो आपण या ठिकाणी हे पिण्यायोग्य पाणी आहे आणि हे जे पाणी आहे हे आपणाला वर्षभर पिण्यायोग्य आहे. तर चला आपण आता जो तिसरा दरवाजा आहे त्या तिसऱ्या दरवाजावर आपणाला शिलालेख पाहायला भेटणार आहे. तर तो शिलालेख आपण पाहू. चला, पण दुसऱ्या दरवाजातून वर आल्यानंतर तिसरा दरवाजा लागतो व तिसऱ्या दरवाजाच्या ठिकाणी आपण वर पाहिलं तर या ठिकाणी एक व या ठिकाणी एक असे दोन महत्त्वपूर्ण शिलालेख या ठिकाणी पारशी भाषेतील आपणाला पाहायला भेटत आहेत गडावर आल्यानंतर. व हा जो आहे हा मराठी भाषेत आहे. आता आपण मुख्य जो किल्ला आहे त्या किल्ल्यावर आलेलो आहे आणि किल्ल्यावर आपण आल्यानंतर या ठिकाणी आपणाला राजसदर पाहायला भेटत आहे. तिसऱ्या दरवाजातून वर आल्यानंतर प्रथम आपण जे वर रोहिडेश्वराचे मंदिर आहे महादेवाचे, त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहे व महादेवाच्या मंदिराचे दर्शन घेऊन आपण पुढील पाहणार आहेत वास्तू. या ठिकाणी आपणाला पाण्याची टाकी, बुरुज, तटबंदी खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटत आहे. हां, ही राजसदर.
राजसदर म्हणजे ते काय न्याय निवाडा करायचे, काय करायचं ती सदर.
हम्म.
आता आपण ऑफिस म्हणतो ना, तसं एक त्या काळातलं हे असं होतं.
हम्म, ऑफिस हा, हे ऑफिस हा,
आणि ते समोर दिसते ना ते हनुमान मंदिर, त्याला आता बांधकाम चालू चालू केले तर परत.
बरं बरं, ओके ओके. चला पहिलं हनुमानरायाचं दर्शन घेऊन नंतर पुढचं आपण हे करू. हे पाहू शकतो या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे राजसदरेचा भाग आहे व राजसदरेच्या बाजूलाच लागून हनुमानरायाचे या ठिकाणी छोटेखानी मंदिर आहे. हे पाहू शकतो आपण. या ठिकाणी अशी मूर्ती आहे. मूळ मूर्ती या ठिकाणी नष्ट झालेली आहे, परंतु तिचे जे मूळ मूर्तीचं जे ढाचा आहे तो झालेला आहे, बरोबर का? फत्ते बुरुज आणि सदरेचा बुरुज. ओके ओके, ठीक आहे. पहिला बुरुज आहे आपल्या आपण चालू केला त्यावेळेसला, बरोबर आहे. ओके चला, हा जो आहे फत्ते बुरुज व चर्चे बुरुज. या किल्ल्याचे जे खास वैशिष्ट्य बोलतो किंवा अनोळखी वास्तू अशी वास्तू पाहायला जात आहे, जिथं धान्य कोठार व दारू कोठार किंवा अन्य वस्तू हत हत्यारे वगैरे ज्या ठिकाणी आपण ठेवत होतो म्हणजे महाराजांच्या काळात, त्या ठिकाणी आपण आता जात आहे पाहण्यासाठी. तर चला आपण हनुमानरायाच्या मंदिराच्या वरच्या बाजूला या ठिकाणी चार रूम आहेत. त्या चार रूममध्ये या ठिकाणी आपणाला त्या वस्तू पाहायला भेटणार आहेत. हा अच्छा, हां, धान्य कोठार. ओके. आता रोहिडेश्वराच्या मंदिरापाशी आलेलो आहे व रोहिडेश्वराच्या मंदिरात जाण्याच्या अगोदर या ठिकाणी पाहू शकतो एक दोन तीन तीन आपणाला या ठिकाणी समाध्या पाहायला भेटत आहेत. अज्ञात वीरांच्या समाध्या आहेत या, असं या ठिकाणी मंदिरात आहे. मंदिराच्या बाहेर एक तलाव आहे आपणाला पाहायला भेटत आहे आणि या बाजूला आपणाला राजवाड्याचे सुद्धा अवशेष पाहायला भेटतात, हे पाहू शकतोय. असे आपणाला या ठिकाणी राजवाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत. खूपच सुंदर आणि अप्रतिम या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. व असं या ठिकाणी आल्यानंतर वरील बाजूस पूर्ण माहिती या गडाची दिलेली आहे. आपण हा व्हिडिओ स्किप करून या ठिकाणी पूर्ण ही माहिती वाचावी ही एक विनंती.
आपण पहिला बुरुज बघून आल्यानंतर या ठिकाणी आपणाला दुसरा बुरुज सर्जा बुरुज पाहायला भेटत आहे. या ठिकाणी असा सर्जा बुरुज पाहायला भेटत आहे. व्यवस्थित आणि सुंदर असणारा सर्जा बुरुज. जुन्या भांड्यांचे म्हणजे त्या काळातले अवशेष आहेत तिथं. आता आपण जो शेवटचा जो बुरुज आहे त्या बुरुजाकडे जात आहे. पाहू शकतो आपण या ठिकाणी असा इकडून आणि ह्या बाजूनी मार्ग आहे आहे त्या बुरुजावर जात आहे. व्यवस्थित थोडा पावसाचा जोर कमी झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी आपणाला जाण्यासाठी शिरवले बुरुज आहे. या किल्ल्यावरचं आकर्षण, प्रमुख आकर्षण शिरवले बुरुज आणि वाघजाई बुरुज हे दोन बुरुज आहे. तर आपण आता प्रथम या शिरवले बुरुजापाशी आलेलो आहे. हा असा पाहू शकतोय. या ठिकाणी जाण्यासाठी आपणाला खालच्या बाजूने रस्ता आहे व खाली गेल्यानंतर वरती जाऊन आपण त्या ठिकाणी शिरवले बुरुज आहे. असं अवघड ठिकाणी हा बुरुज आहे, पाहू शकतो आपण. या बुरुजावर या बाजूने पाठीमागच्या वेळेस जे जो आहे या रस्त्याने इथं आला आला होता त्या अवघड रस्त्यातून.
काढायचे चालले.
तुमचं प्रतिष्ठान आहे का गावाचं?
नाही नाही गावाचं नाही आमच्या बाहेरचे, मी बाहेरच्या पोरात नाही असतो, पाहिजे तिथे जातो संवर्धन.
सह्याद्री प्रतिष्ठान.
आमच्या सह्याद्रीवाली पण आहे आणि शिवदुर्गवाली पण.
चल.
मला तुला एक दाखव का?
हम्म.
उई, सगळं ते.
चलो शेट. हा ठिकाणी चुन्याचा घाणा पाहू शकतोय आपण. असा चुन्याचा घाणा या ठिकाणी पाहायला भेटत आहे
त्या आहेत तरी दहा दहा बारा.
एकाच ठिकाणी. आणि ही दोन, ही एक या ठिकाणी आपण पाहू शकतोय. असं या ठिकाणी या ठिकाणी पाण्याची हौद आपण पाहू शकतो. याचा जो उपयोग आहे हा मल्टीपर्पज होता, म्हणजे पाणी थोडं नॅचरली पण ठेवा नाही म्हणजे हो. आता आपण पाटणी बुरुजवर आलेलो आहे. पाटणी बुरुज हा असा आहे, जरी किती पाऊस पडला किंवा जोराचा पाऊस जरी असला तरी या ठिकाणी आपण पाहू शकतोय पूर्ण सुकलेले. याचं कारण महत्त्वाचं म्हणजे या बुरुजावर समोरच्या बाजूने येणारा खूप मोठ्या प्रमाणात वारा असतो. पाहू शकतो आपण, आम्ही पूर्ण भिजलेलो आहे, परंतु खालच्या बाजूस जर पाहिलं तर या ठिकाणी पूर्ण सुकं आहे. आता आपण जो शेवटचा बुरुज आहे त्या बाजूचा त्या ठिकाणी जाणार आहे.
बाजीप्रभू देशपांडे शिवाजी महाराजांना रोहिडा किल्ल्यावरती मिळाले. मुलांकडून त्यांना असे साधारण म्हणजे शहाजी राजे पण जसे त्यांच्याकडे चाकरी होते असं म्हणतात. त्यांना
जे थांब इथं बाई ठीक जे. आता आपला गड पाहून पूर्ण झालेला आहे व आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे.
तर हा आहे दुसरा मेन एंट्रन्स गेट. हा तिसरा नंबर एंट्रन्स गेट आहे, म्हणजे शेवटचा गेट. तर येथे दोन शिलालेख आहेत, एक मराठीमधला आहे आणि एक हा वाला आहे. पाहू शकतो आपण पारशी भाषेत.
उर्दू भाषे पारशी भाषेत तीन नंबरच्या या बुरुजापाशी व आपल्यासोबत आज
आज आपल्या बरोबर आपले हे गडप्रेमी आहेत व भेटले आहेत याच रोहिडा किल्ल्यावर चढताना. तर आपण त्यांची माहिती घेऊया. तर तुमच्या चॅनलचं नाव काय?
नमस्कार, मी आशिष मराठे आणि माझा किल्ले भटकंती एक ध्यास हा चॅनेल आहे आणि आपला जो Jay adventure चॅनल आहे या चॅनलचे व्हिडिओ पाहून पाहूनच मी इन्स्पायर होऊन हा चॅनल चालू केलेला आहे. तर माझ्या चॅनलला नक्की मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल सरांना, त्याला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Okay okay,
तर चला आता आपण जाऊया किल्ला पाहण्यासाठी. चला.
नंबर लगेच.
चल झालेला आहे किल्ला पाहून आपण आता.
आणि त्याला सांग की हा हऱ्या माझा मित्र आहे म्हणून सांगितलं. माझ्या मामा मामाने कॉल करणार, मामा करून कॉल केला, मग त्याला म्हणा बोलून घे मग त्याला. हा ठीक आहे, लगेच कॉल. हा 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 रव्याला विचार कोणाचा पाठवायचा आधी.
या ठिकाणी आपण असा फत्ते बुरुज पाहू शकतोय. या बुरुजाचं नाव काय?
टेळणी बुरुज.
टेहळणी बुरुज.
हे गणेश टाका आहे, इथं गणपती होता, त्याला गणेश टाका म्हणते.
हम्म. हां, गणेश टाका.
गणपती होता इथे.
हां.
ते काय काय पर्यटक त्यांनी टाकला खाली गणपतीचं, खाली गणपती.
दरवाजाला पण तेच नाव पडलं आहे.
वरच्या बाजूस आपण पाहू शकतोय हा पहिला दरवाजा आहे व पहिल्या दरवाजा च्या खा दरवाजाच्या खालच्या बाजूस आपणाला असा मार्ग आहे. तर या ठिकाणी एक ॲरो दिलेला आहे. ॲरो गेलेला आहे तो आपल्या रोहिडा किल्ल्याकडे व ह्या डाव्या बाजूने गेलेला आहे bhuyar पाहण्यासाठी. खूपच सुंदर आणि अपरिचित असणारी ही bhuyar आपण आज सफर करणार आहे. तर चला पाहू आपण एक वेगळाच अनुभव घेण्यासाठी आपण आज जात आहे. पाहून घेऊ ते आपण bhuyar, कारण त्या ठिकाणी जायला थोडा आपल्याला जरा रस्ता हा असा आहे, त्याच्यामुळे तिथपर्यंत आपणाला जाण्यासाठी कष्ट घ्यावे लागणार आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण. चला, रोहिडा किल्ल्यावरचं अपरिचित bhuyar आपण पाहत आहे समोर. रोहिडा किल्ल्यावरचा bhuyar पाहिला आपण आता जात आहे. चला, खूपच एक वेगळा अनुभव. चल, एवढं ते चोर वाट आपण बोलू शकतो, चोर दरवाजा किंवा
अरे पाय
या ठिकाणी
आले का?
मला काय वाटतं सर, काय
चला मागे का बघा, मागे बघा. शूटिंग काढत काय का?
बाहेर निघतोय
हा
पूर्ण बाहेर. बाहेर किती काय का जागा बाहेर?
चोर दरवाजा आहे हा bhuyar इमर्जन्सीमध्ये बाहेर जाण्यासाठी आहे ना या.
बाहेर पडलो का?
हो आहे ना रस्ता. या ठिकाणी दोन
एक जण किती बॅग आहे ते? मी एक जणच जाऊ ते बॅग घेऊन या. काय होईल माहिती आहे का, तिथून लांब लय फिरून जावं लागेल तुम्हाला, लय येडा काढावा लागेल तुम्हाला. या टपऱ्यातून दगडातून चढता येणार नाही, एखादा घसरून पडेल.
या ठिकाणी आपण पाहू शकतो एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. या ठिकाणी एक ही खोंड आहे बैल, या ठिकाणी पावसाच्या दिवसामध्ये मृत्युमुखी पडलेला आहे, हे पाहू शकतो आपण. मगाशी मी येताना या ठिकाणी वरती कुत्री खूप जोराजोरात ओरडत होती, पण आम्ही त्याचा अर्थ समजू शकलो नाही. तर या ठिकाणी आल्यानंतर पाहू शकतोय आपण खूपच दुर्दैवी घटना घडलेली आहे.
शूटिंग काढा ना.
चला आता या भुयारातून आपण पुन्हा जात आहे. पाहू शकतोय आपण समोरच्या बाजूला फक्त तोंड दिसत आहे आपल्याला. असं हे bhuyar आहे. भुयारातील हे रोहिडा किल्ल्याचं bhuyar खूपच थरारक अनुभव. या ठिकाणी पाहू शकतो पायऱ्या आहेत आपल्याला. रोहिडा किल्ल्याचं bhuyar पाहू शकतोय आपण. आलेलो आहे आपण आता अवघड जागेतून. हे पाहू शकतोय आपण रोहिडा किल्ल्याचं हे जे bhuyar आहे त्या भुयाराची आपण आता सफर करायला जाणार आहे. खूपच अप्रतिम आणि अनोळखी, जास्त लोकांना माहीत नसणार हे जे bhuyar आहे ते bhuyar आपण पाहू शकतो. हे असं bhuyar आहे पूर्ण, ते आपण सफर करणार आहे. आपण पाहू शकतो हे पाण्याचं टाकच आहे निश्चितच, परंतु पाहू शकतो आपण या ठिकाणी मातीच्या गाळाने पूर्ण भरून गेलेलं आहे.
खाली पण टाकाय ना.
या भुयाराच्या जवळच पूर्ण व्यवस्थित असणार आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये याची साफसफाई करण्यात येईल. हा जो बुरुज आहे या बुरुजापासून साधारण एक पाच मिनिटाच्या अंतरावर रस्ता अवघड आहे, पावसाच्या दिवसात तर आणखीनच अवघड आहे. आता या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू नये ही एक विनंती. चला या ठिकाणी आपला bhuyar आहे ज्याची आपण आता सफर करून आलेलो आहे.
जवळ त्या ठिकाणी त्या दगडापाशी आपल्याला बघायला ठिकाणी गावामध्ये आपणाला व्यवस्थित असा बोर्ड.
रोहिडा या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.